जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रवरा नदीत मोठ्या प्रमाणावर मासे मृत्युमुखी पडले. संगमनेर शहरातील प्रवरा नदीपात्रात मोठ्या संख्येने मासे तरंगताना दिसत असल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. अनेक मासे मृत अवस्थेत आढळून आले असून या घटनेमागे प्रदूषण हेच मुख्य कारण असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. गेल्या काही दिवसापासून नदीचे पाणी गेल्याने काही साचलेल्या पाण्यात त्यात मोठ्या प्रमाणावर सांडपाणी, घनकचरा, चिकन मटनवाल्यांची वेस्टेज घाणीचे प्रादुर्भाव वाढल्याचे दिसून आले आहे. पुलाखाली अनेक मासे मृत अवस्थेत पाण्यावर तरंगताना दिसून आले. नदीत सांडपाणी, प्लास्टिक आणि औद्योगिक कचरा मिसळल्यामुळे पाण्यातील ऑक्सिजनचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर घटले असण्याची शक्यता आहे व पाण्यातील विषारी घटकांमुळे मासे मृत्युमुखी पडले असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. त्यामुळे नदी प्रदूषण रोखण्यासाठी प्रशासनाने या प्रकरणाची चौकशी करून त्वरित उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी व पर्यावरणप्रेमींनी केली आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
नमस्कार मित्रांनो, मी संगमनेरकर माजिद खान आपल्यासमोर याच्यासाठी आलो. हे माझ्या पाठीमागं जे जुना पूल दिसतोय, ह्या पूलचे वर वरती या पूलचे वरती आम्ही लहान असताना तिथं माश तिथं बसून माशा करायचे. म्हणजे आता ते बघा, त्याची हाईट बघा आणि मी उभं आहे ते बघा, म्हणजे वाळू किती लोकांनी इथून काढून नेली. आणि आत्ता सध्या इथं एवढे खड्डे खड्डे आहे मोठे मोठे, पुलाचे थोडा जवळ एक एवढा मोठा खड्डा आहे. कधी पाणी आला तो लहान पोरं तिथं आंघोळ करतात, आंघोळीमुळं काय अपघात व्हायची शक्यता आहे. म्हणून एवढंच मी मला शासनाला विनंती आहे का ते त्याच्यावर काहीतरी तुम्ही निर्णय घ्या, नाहीतर लय मोठा अपघात इथं होणार आहे. माझं एवढंच म्हणणं आहे का आपल्या नदीपात्रात कोणीतरी केमिकल सोडलेलं आहे. लाखोच्या संख्यात ह्या मासे इथं मेलेले आहे. मी आता तुम्हाला दाखवतो किती मासे मरून पडलेले आहे. आणि पाणी बघा तुम्ही, पाण्याची व्यवस्था कशी झालेली आहे. अं, फार एकदम अशी गटर वास येऊ राहिली, एकदम वास येऊ राहिली. हां, तुम्ही बघू शकता इथं ह्या पुलापाशी. आणि कोंबड्यांचं किती घाण आहे. मासे तो मेलेच मेले, पण कोंबड्या कोंबड्याची जे कापल्यानंतर जी घाण निघती ते घाण बघा तुम्ही. हां हां नगरपालिकाला मी एवढंच बोलतो का ते इथं येऊन बघ, तुम्ही स्वतः बघा. हां, ते काय आहे, इथं बघा, तिकडे बघा, हा, मेलेली कोंबडी आहे आणि ते कापल्यावर जे त्याच्या पर वगैरे निघतात ते इथं येऊनच टाकतात ते नदीवर वरून.
कोंबड्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे सी साहेब.
हां, मला असं वाटतं की कोंबडे जे कोंबडी विक्रेता आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे नगरपालिकाने.
नगरपालिका.
अं, हे बघा, हे घाण बघा, हे घाण बघा, याच्यावर अं, मासे बसलेले ते बघा. हां, हे इथं बघा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.